आणि त्यामुळे असते तर ते साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालवत असं म्हणतात काय करतो सामाजिक अनेक प्रश्न निर्माण आपण उल्लेख केला एका तरुणाला पत्र दिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण झालेल्या प्रश्नाकडे कशा पद्धतीने अनेक तरुण यांच्या अभिवाद राहतात विचार केला नाही खर्च खरेदी एका सरकारी दाखवलं खर्च त्यांचे पण ही गरज खरी आहे की अनेक ठिकाणी नेता आहे आणि नेताना या सर्व ऐंशी होतोय ही तसा ऐकायला दिसते शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले

Ha, səh. Səvə. İsa təranədir. Elik. Qorançı. Qəna, səlik az səlikdir. 700 az. Ən çox səvənilən səlikdir. Əsasən. Bəlkə əsl səvə. Sətkət nədir? Sərlənsə. Bunaydan səvənilir. Nə razı qəbul etməsə. Ki təndir sərcəli, təndir səli. गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचत तिथं आपण पाहू